सर्वांना मैत्रीपूर्ण जय भीम. मी धम्ममित्र सिद्धार्थ लोखंडे. आज दिनांक 20 एप्रिल 2024 सायंकाळी 7 वाजता माता रमाई आंबेडकर बुद्धविहार, सहयोगनगर, नांदेड येथे त्रिरत्न बौद्ध महासंघ नांदेड यांच्या वतीने भीम जन्मोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. पुणे येथील धम्मचारी प्रबोधरत्न यांचे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची धम्मदृष्टी या विषयावर जाहीर व्याख्यान होणार असून, या प्रसंगी प्रमुख उपस्थिती म्हणून पूज्य भंते शीलरत्न थेरो नांदेड, त्याचबरोबर बौद्ध धम्माचे गाढे अभ्यासक धम्मचारी अनागारिक चंद्रबोधीजी यांची प्रमुख उपस्थिती राहणार आहे. नांदेड जिल्ह्यातील बंधू आणि भगिनी यांनी मोठ्या संख्येने या कार्यक्रमाला उपस्थित राहावे, असे आवाहन त्रिरत्न बौद्ध महासंघ नांदेडचे चेअरमन पद्मगर्भ आणि पद्मसेन यांनी केले आहे. धन्यवाद.